मुंबई महापालिका जशी ठाकरे बंधूंसाठी महत्त्वाची आहे किंवा अस्तित्वाची आहे, तशीच भाजप आणि शिवसेना शिंदे गटासाठी देखील मुंबई महापालिका निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना अखेर केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची नाराजी दूर करण्यात यश आलंय. मुंबई महापालिकेमध्ये भाजप आणि शिवसेनेच्या जागा वाटपामध्ये आठवलेंना कुठेही स्थान देण्यात आलेलं नाही. त्यामुळे नाराज आठवलेंनी स्वतंत्र लढण्याची घोषणा केली. एकूण एकोणचाळीस जागांवर आम्ही उमेदवार देणार असं आठवलेंनी जाहीर केलेलं होतं आणि त्यानंतर तीस जागांवर आठवलेंनी उमेदवार दिलेही. अखेर महायुतीमध्ये चुकीचा संदेश जाऊ नये म्हणून खुद्द फडणवीसांनीच पुढाकार घेतला आणि आठवलेंची समजूत काढली आहे. आठवलेंना महायुतीमध्ये आता नेमक्या किती जागा देण्यात आल्या, त्यामध्ये भाजप आठवलेंना किती जागा सोडणार आणि शिंदे किती सोडणार, पाहूया त्या संदर्भातला हा एक रिपोर्ट.
रामदास आठवलेंची नाराजी अखेर दूर. महायुतीकडून रिपाईला मुंबईत बारा जागा, भाजप सात तर शिंदे पाच जागा सोडणार. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत Republican Party of India Athawale गटाला जागा न सोडल्यानं केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी नाराजी व्यक्त केली होती. भाजप आणि शिवसेनेनं जागा सोडल्या नाहीत, त्यामुळे आठवलेंनी एकोणचाळीस ठिकाणी आपले उमेदवार रिंगणात उतरवले. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी रामदास आठवलेंना भेटीसाठी बोलावलं. वर्षा निवासस्थानी बुधवारी दोघांमध्ये सविस्तर चर्चा झाली. या भेटीत आठवलेंची नाराजी दूर करण्यात भाजपला यश आलंय. मुंबईत आठवले गटाला बारा जागा सोडण्याचा निर्णय मुख्यमंत्री फडणवीसांनी घेतलाय. दरम्यान मुंबई महापालिका निवडणुकीतील जागा वाटपात भाजप आणि शिवसेनेनं शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला विश्वासात घेतलं नाही, त्यामुळे संतापलेल्या रामदास आठवलेंनी मुंबईत एकोणचाळीस उमेदवारांची परस्पर घोषणा केली होती. आठवलेंच्या निर्णयामुळे महायुतीत घटक पक्षांना सन्मानाची वागणूक मिळत नसल्याचा संदेश गेला. आठवलेंनी एक ट्विट करत भाजपवर आपला संतापही व्यक्त केला होता. महायुतीच्या स्थापनेपासून आम्ही प्रामाणिकपणे आणि खंबीरपणे सोबत राहिलो, मात्र आज जागा वाटपाच्या बाबतीत जो प्रकार घडला तो निव्वळ विश्वासघात आहे. चर्चेसाठी वेळ निश्चित करण्यात आली होती, पण मित्रपक्षांकडून त्याचंही पालन झालं नाही. हा प्रकार म्हणजे केवळ वेळेचा अपव्यय असून आमच्या स्वाभिमानावर केलेला आघात आहे. निवडणूक तोंडावर असताना कार्यकर्त्यांचा हा अपमान मी कदापि सहन करणार नाही, अशा शब्दात आठवलेंनी संताप व्यक्त केला होता. त्यानंतर आठवलेंची नाराजी दूर करण्यासाठी भाजप नेते आणि आमदार प्रवीण दरेकर यांनी त्यांची भेट घेत त्यांच्याशी चर्चा केली. पुढे आठवले यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचीही भेट घेतली. आठवले आणि त्यांच्या सहकाऱ्यांकडून रिपाईला हव्या असलेल्या सतरा जागांची यादी सोपवण्यात आली. त्यानंतर अखेर रिपाई आठवले गटाला बारा जागा सोडण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतला आहे.
जो हमने छह सीट निकाली थी तो छह सीट उनके कोटे से, हम बीजेपी के कोटे से निकाली थी, लेकिन अभी वो तो आपको ना नहीं चाहिए. तो माननीय मुख्यमंत्री साहब का मुझे सुबह फोन भी आया था और उनका मैसेज लेकर वो आए और उन्होंने जो हमने उनतीस लोगों की लिस्ट जो हमने जारी की थी, उनतीस लोगों ने फॉर्म भर दिए हैं और सभी को हमने हमारी पार्टी के भी फॉर्म हमने दे दिया है. तो मुख्यमंत्री साहब ने उनको बोला था कि भाई, वो कौन सी प्रायोरिटी में सीट है, उनसे चर्चा करके आइए, उसमें से कौन सी विड्रॉल हो सकती है क्या देखेंगे और बाकी के जगह पर मैत्रीपूर्ण लड़ लड़ेंगे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस को मिला और जो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया की नाराजगी थी, उस नाराजगी को निकालने का प्रयत्न उन्होंने जरूर किया है. हमने मतलब उनके पास सत्रह सीटों की लिस्ट उनको दी है और उसमें से पाँच छह सीट हमको क्लियर मिलनी चाहिए, उनको बताया है. उन्होंने हमारे सामने अमित साटम को फोन किया और प्रवीण दरेकर जी को फोन किया और दोनों को बताया कि बैठकर मतलब इसमें से कौन सी सीट क्लियर हो सकती है, तो वो मतलब पाँच छह सीट क्लियर करो और बाकी के जगह पर मैत्रीपूर्ण लड़त लड़ेंगे.
भाजपच्या कोट्यातून सात जागा सोडण्याबाबत फडणवीसांनी भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम आणि आमदार प्रवीण दरेकर यांना निर्देश दिले आहेत. तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करून किमान पाच जागा सोडल्या जाणार आहेत. अशा बारा जागांवरून भाजप आणि शिवसेनेचे उमेदवार आता माघार घेतील अशी माहिती आठवलेंनी दिली आहे. उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी आठवलेंनी एकोणचाळीस उमेदवारांची घोषणा केली होती. त्यापैकी तीस उमेदवारांनी अर्ज दाखल केला होता. आता बारा जागा सोडून उर्वरित अठरा जागांवर रिपब्लिकन पार्टी मैत्रीपूर्ण लढत करेल आणि इतर सर्व ठिकाणी भाजप आणि शिवसेना उमेदवारांना पाठिंबा असल्याचं आठवलेंनी जाहीर केलंय. त्यामुळे आता कोणत्या बारा जागा आठवलेंना सोडल्या जाणार आणि भाजप शिंदेंचे उमेदवार माघार घेणार का, हे चित्र शुक्रवार दुपारपर्यंत स्पष्ट होईल. Bureau report, N D T V Marathi.